Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मागील 3 दिवसांपासून गडचिरोली जिल्ह्यात पावसानं थैमान घातलंय. अशात भाजीपाला घेऊन गावी निघालेल्या दोन युवकांची नाव पाण्यात उलटली. एक पोहत बाहेर आला, पण दुसरा अडकला. पाण्यात वाहून जात असतानाच एक झाड आडवे आले आणि तरुणाचा जीव भांड्यात पडला. या झाडाला पकडून त्यानं एक दोन नव्हे तर तब्बल 36 तास काढले. चोहोबाजूने घनदाट जंगल, किर्र अंधार अन धोधो वाहणारं पाणी यामुळे तो पुरता हादरला आहे. पण संकटांनी घेरलेल्या स्थितीत संयम राखला. शेवटी दोर घेऊन गावातील युवक मदतीला धावले आणि 36 तासांनी तो सुरक्षित पुरातून बाहेर आला. अंगावर शहारे आणणारी ही आपबीती आहे भामरागडच्या गुंडेनूर येथील दलसू अडवे पोडारी, वय वर्ष 22 या युवकाची. 8 सप्टेंबरला गावातील विलास पुंगाटीसोबत तो लाहेरी इथं शासकीय कागदपत्र आणण्यासाठी पायी गेला होता. त्याच दिवशी लाहेरीचा आठवडी बाजार होता. त्यामुळं त्यांनी येताना भाजीपाला खरेदी केला व पायी निघाले. मात्र वाटेत जोरदार पाऊस सुरू झाला. अंधार होऊ लागल्याने त्यांनी लाहेरी ते बिनागुंडा मार्गावरील गुंडेनूर नाल्याजवळ पडलेल्या एका टिनाच्या पत्र्याच्या नावेतून ते गुंडेनूरला पुराच्या पाण्यातून जायचं ठरवले. मात्र काही अंतरावर पाण्याचा जोर वाढला आणि नाव पलटली. यावेळी विलास पुंगाटी पोहत बाहेर आला, मात्र दलसू पोडारी हा वाहत गेला. दलसू दिसेनासा झाल्यावर विलास पुंगाटीनं कसंबसं गाव गाठलं व दलसू पाण्यात वाहून गेल्याची माहिती दिली. इकडे दलसू पाण्यातून वाहून जात असताना नाल्यात एक झाड आडवे आले. झाडाला पकडून त्यानं एक दोन नव्हे तर तब्बल 36 तास काढले. शेवटी ग्रामस्थांच्या मदतीनं तो सुखरूप बाहेर आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.